Shree Swami Samarth. तुम्ही ही कविता नक्की ऐका. स्वामींना स्मरणात ठेवून मी तयार केली आहे. त्यांनी जशी बुद्धी दिली तशीच मी तयार केली. शेवट नक्की ऐका. स्वामींच्या खूप जवळचे भक्त ऐकणार फक्त. कल्पना सुचाय आणि सुचवाय जेवढा जेवढं अवघड तेवढं सोपं असतं आणि ते सोपं बनवाय ईश्वराचं पाठबळ असावं लागतं. Shree Swami Samarth. हे घर स्वामींचे आहे. हे घर स्वामींचे आहे तेव्हापासून घरात ज्ञानगंगा वाहे. तेव्हापासून घरात ज्ञानगंगा वाहे. आम्ही स्वामींच्या घरात राहतो. आम्ही स्वामींच्या घरात राहतो तेव्हापासून घरात शांततेचा झरा वाहतो. तेव्हापासून घरात शांततेचा झरा वाहतो. हे घर स्वामींचे आहे. आम्ही स्वामींच्या घरात राहतो. दिवस पूर्ण दिवस पूर्ण स्वामींच्या स्मरणात जातो. दिवसातून एकदा तरी तारक मंत्र गातो. दिवसातून एकदा तरी तारक मंत्र गातो. आम्ही स्वामींच्या घरात राहतो. एकदा तरी तारक मंत्र गातो. तो मंत्र स्वामींच्या कानात जातो. तेव्हा तेथून आवाज येतो, अरे बाळ तू कशाला भीतो? अरे बाळ तू कशाला भीतो? मी तुला भरभरून आशीर्वाद देतो, कारण मी तुझ्या घरात राहतो. Shree Swami Samarth.